राज्य सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी निर्गमित केलेल्या अधिसूचनेतील सगे सोयरे या शब्दप्रयोगाला विरोध दर्शवण्यासाठी आज अमरावती सकल ओबीसी समाजातर्फे जनजागृतीपर स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. यावेळी सगे सोयरे विरोधात या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीने हरकती नोंदवत पोस्टाने 1000 हरकती राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्या. सगे सोयरेबाबत नागरिकांच्या हरकती मागवण्यात आल्या होत्या. राज्य शासनाने या अधिसूचनेमुळे मात्र सकल ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. त्यामुळे आज हजारो लोकांनी सगे सोयरे शब्दाबाबत अर्ज भरवत हरकती नोंदवण्यात आल्या व सर्व हरकती राज्य सरकारकडे पाठवण्यात आल्या.
सध्या या महाराष्ट्रामध्ये सगळे सोयरेच्या संदर्भामध्ये 26 जानेवारीला शासनाने एक मसुदा तयार करून तो प्रसिद्धीला दिला आणि त्याच्यावरती हरकती मागवलेल्या आहेत 16 फेब्रुवारीपर्यंत. त्या संदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये ओबीसी समन्वयक समितीची स्थापना करण्यात आली आणि त्या ओबीसी समन्वयक समितीचा प्रमुख समन्वयक म्हणून मी इंजिनियर वासुदेवराव चौधरी आपणास जी माहिती देतो आहे ती या जिल्ह्याच्या ओबीसीच्या कल्याणासाठी. या ओबीसीमध्ये जर ही मंडळी 3 कोटी जवळपास येऊ घातलेली आहे, यामुळे या ओबीसीच्या ताटात माती कालवण्याचा कार्यक्रम हा शासनाने ठरवलेला आहे आणि म्हणून त्याच्या विरोधात हा एल्गार आम्ही पुकारलेला आहे. जास्तीत जास्त लाखाच्या वर ह्या हरकती आम्ही या जिल्ह्यातून गोळा करून शासनाला पाठवणार आहेत आणि त्यातून शासनाने जर धडा शिकला नाही तर मात्र ओबीसी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.